विधान दानवेंचे माफी ठाकरेंकडून निलंबनाचा निर्णय लोकशाही विरोधी असल्याची उद्धव ठाकरे यांची टीका. अंबादास दानवे यांच्या वर्तनाने माता भगिनींचा अपमान झाला असेल तर मी माफी मागतो, अशा शब्दात ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मंगळवारी माफी मागतानाच भाजपला लक्ष्य केले. लोकसभा निवडणुकीदरम्यान सुधीर मुनगंटीवार यांनी प्रचारात माता भगिनींचा जो अपमान केला, बहीण भावाच्या नात्यावर त्यांनी जे अभद्र वक्तव्य केलं त्यावर ते माफी मागणार का, असा प्रश्न ठाकरे यांनी केला. अंबादास दानवे यांनी सोमवारी विधान परिषदेच्या सभागृहाच्या कामकाजादरम्यान आमदार प्रसाद लाड यांच्याबद्दल अपशब्द वापरला. मंगळवारी परिषदेच्या सभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी दानवे यांचे पुढील पाच दिवसांसाठी निलंबन केले. या संपूर्ण घटनाक्रमावर ठाकरे यांनी आक्रमकपणे उत्तर दिले. खुलेआम शिवीगाळ करणारी माणसे तुमच्या मंत्रिमंडळात आहेत, ती कशी चालतात, असा प्रश्न ठाकरे यांनी विचारला. अंबादास यांच्या निलंबनाचा प्रस्ताव विधान परिषदेत आणण्यात आला. एखादा प्रस्ताव आल्यानंतर त्याच्यावर चर्चा करणे गरजेचे असते, दुसरी बाजू मांडू देणे आवश्यक असते, त्याच्यानंतर निर्णय घेणे अपेक्षित असते. निर्णय घेण्याचा अधिकार अध्यक्ष किंवा सभापतींचा असतो, पण त्याआधी एका कोणाकडून मागणी झाली म्हणून एकतर्फी निर्णय घेतला, हे लोकशाहीला घातक आणि मारक निर्णय आहे. हा लोकशाही विरोधी निर्णय आहे, असे मत ठाकरे यांनी व्यक्त केले. राहुल गांधी जे बोलले ते बाजूला ठेवून असत्याच्या आधारावर त्यांच्या निषेधाचा ठराव विधान परिषदेत मांडला जात होता. त्यास दानवे यांनी आक्षेप घेऊन राहुल यांच्या वक्तव्याचा आणि विधान परिषदेचा काय संबंध असा प्रश्न विचारला. दानवे यांनी आक्षेप घेतला नसता तर हा ठराव बहुमताच्या जोरावर मंजूरही झाला असता. विधान परिषदेच्या दोन जागांवर आमचा झालेला दणदणीत विजय झाकोळून टाकण्यासाठी हा निर्णय घेतला गेला आहे. सरकारने मांडलेल्या बोगस अर्थसंकल्पाची चिरफाड करायला सुरू केल्यानंतर चर्चेला वेगळ्या वळणावर नेऊन मूळ मुद्दा भरकटवण्याचा प्रयत्न केला जात आहे, असा दावाही ठाकरे यांनी केला. सभागृहात शिष्टाचार पाळला गेला पाहिजे ही माझी नेहमीच भूमिका राहिली आहे. त्यामुळे विधान परिषदेत सोमवारी झालेल्या प्रकाराबाबत मी दिलगिरी व्यक्त करणार होतो, परंतु सत्ताधारी पक्षाच्या सदस्यांनी मला बोलूच दिले नाही. माझ्या निलंबनाच्या ठरावावर चर्चा न घेता ठरवून पक्षपातीपणे निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. हा निर्णय एकांगी आणि अन्यायकारक आहे, अशी प्रतिक्रिया विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी दिली. अंबादास दानवे यांना बाजू मांडू द्यायला हवी होती. आमच्या पक्षातील इतर नेतेही बोलण्यास इच्छुक होते, त्यांनाही बोलू दिले नाही. जणू काही ठरवूनच विरोधी पक्षनेत्याला निलंबित करण्यात आले. हे महाराष्ट्राच्या इतिहासात प्रथमच झाले असेल. हा अन्याय जनता पाहत आहे, असे वक्तव्य ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केले.